वा रे वा, उद्या बाई बारीक, अजून बारीक. हरी हरी. नका लोटू दोर मजला जवळ ये पुन्हा देवा गजानना. नका लोटू दोर मजला जवळ ये पुन्हा गजानना. नका लोटू दोर मजला जवळ ये पुन्हा देवा गजानना.
पूर्ण करावे माझी मनकामना, नका लोट दूर मजला, जवळ ये पुन्हा देवा गजानना.
हॅलो. हा, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
काय देवा?
तू सारखी माझ्याकडे बघते ग.
हो, मग काय झालं बघल्या ना?
बघल्यानं फार वाईट होतं ग.
काय होतं देवा?
त्या भाऊला विचार ना देऊ भाऊ.
काय होतं दाजी बघल्या ना?
दाजीला म्हणू.
दाजी म्हणलं त्याच्या जीवाचं पाणी पाणी होत.
हा, तिकडे म्हातारी उठून द्यायला जाणं.
अगं तुझे सारखं
आणि मग मी बी कुठं काय म्हणलो, मी तेच म्हणलो ना.
काय म्हटला तू?
रूप होत ग म्हातार, बानू करायची किर किर, आता एकटीच मनात हवती.
अय अय मूर्खा, अरे हसते म्हण ना.
अगदी नाही हा सोती. आता एकटीच म्हणत हसते तर ध्यानात आल्यावर
अरे एकटीच मनात हसती या सर ध्यानात आल्यावर, अरे एकटीच मनात हसती या सर ध्यानात आल्यावर,
गेला ते.
तिला आठवण येती, तिला आठवण येती.
गेला ते. बोला ना देवा.
विदुरा घरीच्या भक्तनी कन्या,
विदुरा घरच्या भक्तोनी कन्या,
विदुरा घरीच्या भक्तनी कन्या,
विदुरा घरच्या भक्तोनी कन्या,
परमानंद तो झाला हो. मन मोहन मन मोहन मन मोहन मुरलीवाला, नंदत अलबेला हो, नंदत अलबेला अलबेला, नंदत अलबेला.
मनमोहन मुरलीवाला नंदाचा हलवेला ओ, नंदाचा हलवेला ओ, नंदाचा हलवेला.
भक्ती तू
या, थांब, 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 थांब. जगून सांगेल नंद मामाजीला, हो जगून सांगेल नंद मामाजीला,
सोडीन तुमची.
सोडना पदराला धरू नको सोडना, पदराला
धरू नको सोडना,
पदराला धरू नको सोडना,
धरू नको सोडना.
पदराला धरू नको सोडना. ये
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
जनार्दनी पूर्ण कृपेने.
एका जनार्दनी
पदराला धरू नको सोडना,
पदराला धरू नको सोडना, पदराला धरू नको सोडना, पदराला धरू नको सोडना, पदराला धरू नको.
गोडीनं सांगते
मारी ना गालात,
तुला, गोडीनं सांगते
मारी ना गालात.
तुला, गोडीनं सांगते मारी नका.
या हरी हरी जय हो. हा दही ठेवलंय शिंक्यावरी गा. मनी मजला दे लवकरी,
मजला दे लवकरी,
मनी मजला दे लवकरी.
मजला दे लवकरी.
दही खाऊनी माट फोडूनी आणलंय दारात, ए दही खाऊनी माट फोडूनी आणलंय दारात. कसा कसा द्यायचं तुला गोडीला सांगते, तुला गोडीला सांगते, ए तुला गोडीला सांगते, मारी ना गालात.
अरे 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 नको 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 नको.
घालूया डेऱ्यात,
अरे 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 नको नको नको.
घालूया डेऱ्यात.
तुला गोडीनं सांगते, ए गोडीनं सांगते, ए गोडीनं सांगते मारी नका.
मारी ना गालात, मारी ना गालात. हरी हरी वा.
दोरा बांधून पायाला रे, तुला बांधी नौकळाला,
तुला बांधी लवकर.
उकळवून आणला दारात, उकळवून आणला दारात. तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते मारीला गालात.
ए,
घालूया डेऱ्यात, घालूया डेऱ्यात.
तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते, मारीन गालात.
मारीला गालात, मारीला गालात.
आया.
आ एका जनार्दनी बाबा.
हरी हरी.
आ सद्गुरुला शरण जावा, सदा गुरुला शरण जावा.
सतगुरुला शरण जावा, सतगुरुला शरण जावा.
अमृत सावळे रूप गोजले ठेवले, अमृत सावळे रूप गोजले ठेवले.
भरले हृदयात, भरले हृदयात.
एकाना तुला गोडीनं सांगते,
बोला ना दिवा.
मारीन गालात, मारीन गालात.
तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते मारीला गालात.
अरे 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 नको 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 हात घालू दे.
चल या डेऱ्यात,
अरे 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 नको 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 हात घालू दे.
चल या डेऱ्यात.
हॅलो,
साऱ्याला चहा वाटा.
तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते, तुला गोडीनं सांगते, मारीनं गाला
मारीला गालात, मारीला गालात.
हा, तुला गोडीनं सांगते,
तुला गोडीनं सांगते मारीला गालात, तुला गोडीनं सांगते मारीला गालात, मारीला गालात.
सांगते, आता
अरे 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 नको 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 आता घालूया.
डेऱ्यात
अरे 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 नको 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 आता घालूया.
घालूया डेऱ्यात,
तुला गोडीनं सांगते,
मारीन गालात.
तुला गोडीनं सांगते,
मारीन गालाता,
तुला गोडीनं सांगते.
मारीन गालाता.
तुला घोडीनं सांगते.
ऐ.
हा.
आम्ही सुद्धा चरणा सेवा केली, आशीर्वाद द्या, जाऊ द्या देवा.
वा वा बाई, तुम्हाला आशीर्वाद पाहिजे.
काय? हो.
मी बाजार निघाल्या
हो ना देवा,
हे ते दोघे जणीचे.
आम्ही दोघीच आहे ना.
बाई, तुम्हाला आशीर्वाद पाहिजे, कसा पाहिजे?
काय? हो देवा,
हा हा
देवा असा आशीर्वाद द्या, असं रात्रभर नाचणं नको.
हा बर.
देवा असा आशीर्वाद द्या.
हा हा
देवा काम धंदा करणं नको, रात्रभर नाचणं पण नको.
काम धंदा करायचं काम नको, नाचाचं काम नको.
देवा सासू सासऱ्याचा त्रास नको, नवऱ्याचा पण त्रास नको.
हा बर. मग हा
देवा खाल्ली का पडली, खाल्ली का पडली, खाल्ली का पडली, खाल्ली का पडायचं.
नुसतं पडायचं काम. हा सुरत माझ्याकडे नाही बाई, आमचा पेंडे आहे ना.
मग कोणाकडे बोला तुमच्या मेंग्याला.
मेंग्या नाही,
मग तू मेंग्या आहे का यांचा?
मेंग्या नाही,
मग
मेंग्या नाही बाई, पेंड्या पेंड्या.
पेंड्या.
पेंड्या आहे का?
मेंग्या काय झाला? म्हणजे तुम्हाला असा आशीर्वाद पाहिजे म्हणजे कुठे कामाला जायचं नाही, धंद्याला जायचं नाही, खाल्ली का पडली
नका असं दे. नाही नाही. पडली, खाल्ली का पडली, खाल्ली का पडली.
आणि पोरायला कमी नाही,
अरे पोरं काय
पोरं बी लागत ना.
आणि मग पोरं दे ना मला.
मग मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, पुढल्या जन्मात ना भोरी डुकरून येऊन या,
काय रे? हा आम्हाला डुकरीन करतो का?
चांगलं आहे ना.
अय त्या देवाला पाठवून दे.
राधे.
देवा चांगला आशीर्वाद द्या ना बाई.
हा चांगला आशीर्वाद पाहिजे बाई.
हो काय
स्वच्छपत्र भाग्यवती सुखात आनंद तुमचा दोघीचा पती.
पती
हा
देवा ते असो देवा.
बाई जा सुखात बाजार करा वापिस या.
हा देवा टाटा.
हा जरा टाटा तिकडेच पाय
देवा बाय बाय. देवा सी you. देवा गुड नाईट.
हिजो लाईट
देवा I W.
Double का लिहू
त्या गावडीचीच मारेन दिस is fighting होय बाजूला.
English आणली तू आता.
राधे. गंधारी गणाची पूजा झाली, माता देवाचे नमन केले.
होय हो देवा.
फक्त त्या देवाची पूजा होती ती आटपलेली आहे.
होय.
आज या ठिकाणी जमलेली माता पिता मधुभणी करता आणि
बघुण्या करतानी मग
पुण्य नाही बघून ते आपण वाटले सगळं.
चावाली आली, चावाली आली.
त्यावाले नाही, त्यावाले.
मग चावाला आहे.
गण झाला, गणाची पूजा झाली, माता देवाचे नमन केले, आदिमाया शक्तीचा गोंधळ केला.
होय हो देवा.
गणाच्या पाठोपाठ
गवळण सुद्धा झाली.
गवळणही झाली. आता या ठिकाणी जमलेली माता पिता मधुमणी करता आणि काय विचार मित्रमंडळी करता आणि काहीतरी शास्त्रिक पद्धतीने किंवा चालू कलियुगात आधारित काहीतरी कथा भाग घ्यायला पाहिजे.
हा आधारी व्हायला पाहिजे.
जागरण पद्धत असते, कथा लावणं, व्यवस्थितपणे पार पाडणं, प्रेक्षकाने ऐकून घेणं.
हा कथ्या लावणं पार पाडणं. हा ते लागले आता वळवळ करायला म्हणा,
ऐकली तर कथा होईल.
नाही तर मग डिस्को डान्सर.
काय पाहिजे असेल नसेल सर्व काय ऐकायला लागेल.
हा पांढरा आजत केलं तुला झुमका. ए मी असं म्हणलो लय बोकळे ते.
कथामध्ये शास्त्र आधारित हसी मजाक विनोदी असणारे, सर्वांना समजेल असे, सर्वांना कळेल असे.
हा असारी समजेलाची ही. हा
आज कथा घेऊया.
हा
बापाच्या लग्नात पुत्राने आहेर केला.
हा नाथाची घेऊ का? नाथाची आज नाथाची भक्ती करू आपण, आहे की नाही हो?
बर
नाथाची कथा आहे की नाही?
बर चालेल. ओम नमो आदे, ओम नमो आदे.
हो बोला बाई टपकन. रवी भाऊ असतानी शंभर रुपये दिले. संजू भाऊ चर्मन शंभरला दोनशे रुपये लावा.
कुठे ते चेअरमन
कुठे?
संजय भाऊ चेअरमन कुठे? वर हात करा, तुमचा नंबर लागला.
हा तुमची लॉटरी लागली.
आज वाय चेअरमन आहे, पुढच्या वेळेस तुम्ही आमदार होणार.
आपला तो संजू दादा कसा कोणत्या कळपात बसेल काय माहिती.
कसा बरं पाय नसतो दूर,
वर बोट करा बरं संजू भाऊ.
ते तिकडे पाठीमागे
कुठं भट्टी जवळ इकडं समोर आहे का?
ते मागून मागून. हा
झाडाच्या आडीला पाहिले. आपले ते संजू भाऊ कसे?
चांगले ग पाहुणे, काही नको म्हणू.
कोणाचे पाहुणे?
आपले तर कोण आहे?
आपले पाहुणे या मंडप मध्ये नाही पाहुणे, या मंडपच्या बाहेर गेल्यावर पाहुणे आपले, इथं नाही पाहुणे आपले.
हा असं आहे का? होऊन जाऊन दे ना.
आपले ते संजू भाऊ चेअरमन कसे? आशा मांडवाची दारी ग सई,
सई बाई ग बाई,
आशा मांडवाची दारी ग सई.
सई बाई ग बाई.
वकील लागला या मला का वकील लागलाय? आडवा सागाचं लाकूड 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 लाकूड,
आडवा सागाचा लाकूड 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 लाकूड,
आडवा सागाचं लाकूड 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 लाकूड.
आडवा सागाचा लाकूड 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 लाकूड.
असे ते संजू भाऊ चेअरमन ग सई,
सई बाई ग बाई,
त्यांच्या पैसे नाही म्हणा ना ग सई.
सई बाई ग बाई.
जसा शाळेतला बोकुड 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 बोकुड,
जसा शाळेतला बोकुड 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 बोकुड,
जसा शाळेतला बोकुड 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 बोकुड.
जसा शाळेतला बोकुड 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 बोकुड.
काव ना मी तुम्हाला कवाची म्हणून म्हणून राहिली, घुरट वाजता येऊ राहिला.
काय ग तो का बोकडे आहे का? अगं माणूस आहे, असं काही म्हणू नये.
मुंगुशे एवढा एवढा माणूस
एवढा मोठा आहे, अल्ला काढ. हा मोठा आहे तुझ्या डोक्यावर वर.
माझ्या डोक्यावरून वर.
आपण कथेला सुरुवात करणार.